आपल्या स्वप्नातील घर आता मानस कन्स्ट्रक्शन देणार. One B H K, two B H K, three B H K प्रशस्त बंगलो. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना, वीज, पाणी, रस्ते इत्यादी सर्व सोयींनी युक्त. एन ए, बांधकाम परवाना इत्यादी कर्जासाठी लागणारी सर्व कागदपत्रे उपलब्ध. राष्ट्रीयकृत बँकेशी फॉर्मचे टाईप, त्यामुळे विनाविलंब कर्ज मंजुरी. शाळा, दवाखाना, बाजार, बस स्टॉप, रिक्षा सर्व काही प्रोजेक्ट पासून अगदी जवळचे. ठिकाण तोडकरमळा, समतानगर, मिरज. राजमाता जिजाऊ कॉलनी, दत्त कॉलनी पश्चिम, सुभाषनगर रोड, मिरज. खोतनगर, गल्ली क्रमांक पाच, राजमाने एच पी पेट्रोल पंपासमोर, सुभाषनगर, मिरज. स्वप्नातील घर आजच बुकिंग करा, त्वरा करा. स्वतंत्र बंगलो आणि रो हाऊसेसचा मानस कन्स्ट्रक्शनकडे प्रदीर्घ अनुभव. दिवाळी पाडव्यापर्यंत बुकिंग केल्यास दोन ग्रॅम सोन्याचे नाणे मोफत. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट नव्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस, अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न ब्याण्णव शून्य आठ. ऑफिस पत्ता प्लॉट नाईन पन्नास, एम I D C, Miraj.